आपल्या गाण्याने अनेकांना भुरळ घालणाऱ्या मिसेस फडणवीस यांनी न्यूयॉर्कमध्ये चक्क रॅम्पवॉक करून अनेकांना आणखी एक धक्का दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी न्यूयॉर्क फॅशन वीकमध्ये रॅम्पवॉक केला. पुण्यातील चासा फॅशन इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हँडलूम वस्त्रांच्या शोच्या वेळी शो स्टॉपर म्हणून अमृता फडणवीस रॅम्पवरती उतरल्या. एज्युकेट the child या कार्यक्रमासाठी आणि भारतीय हँडलूमच्या प्रमोशनसाठी त्यांनी फॅशन शोमध्ये सहभाग घेतला होता. या फॅशन शो नंतर त्या नागपूरमध्ये परतल्या. त्यावेळी अमृता फडणवीस यांनी काय सांगितलेलं आहे आपण पाहूयात.
मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस ह्या नुसत्या उच्च विद्याविभूषितच नव्हे तर त्या बहुआयामी अशा आहेत. गाण्याच्या बरोबरीनं आता त्यांनी नुकतंच न्यूयॉर्कच्या फॅशन वीकमध्ये सुद्धा त्या सम्मिलित झाल्या. एक मोठा मान आहे हा महाराष्ट्रासाठी. काय सांगाल, कसा राहिला हा अनुभव?
हा अतिशय सुंदर अनुभव होता. न्यूयॉर्क फॅशन वीकमध्ये पुण्याच्या इन्स्टिट्यूट्सनी एड्युकेट गर्ल चाइल्ड हे थीम घेऊन शोकेसिंग केलं होतं इंडियन हँडलूम्सचं. हे इंडियन हँडलूम्सचे डिझाईन्स ज्यांनी बनवलेल्या होत्या त्या मुली होत्या शेतकऱ्यांच्या, त्या मुली होत्या पोर्टर्सच्या, आणि या मुलींनी आपला ट्रेडिशनल इंडियन हँडलूम घेऊन त्याला इतकं ट्रेंडी डिझाईन दिलेलं. जसं माझं तुम्ही पाहिलं असेल, माझा जंपसूट होता ब्रोकेटमध्ये, ज्याच्यात गोल्डन एम्ब्रॉयडरी होती, तर त्याला इतकं इंटरनॅशनल अपील त्यांनी टाकलं त्याच्यात की प्रत्येकाने तिकडले असलेल्या बसलेल्या माणसांनी आणि पार्टिसिपेंटनी खूप त्याला अप्रिशिएट केलं आणि त्यांना ऑर्डर्सही मिळाल्या. तर त्याच्यामुळे एका शेतकऱ्याच्या मुलीला, एका पोर्टरच्या मुलीला इंटरनॅशनल एक्सपोजर मिळालेलं. आणि त्याचं जे जे थीम होतं एड्युकेट गर्ल चाइल्ड, हे आता एड्युकेटिंग गर्ल चाइल्ड हे इंडियन इश्यू नाही आहे, हे सगळीकडे एक कन्सर्न आहे. जसं अराउंड 31 मिलियन चिल्ड्रन ज्या लहान मुली ज्या आहेत त्यांचं अजून एज्युकेशन होत नाहीये. 17 मिलियन स्टुडंट्स तर स्कूल कधी पाहणारच नाही. 2/3 इलिटरेट पॉप्युलेशन जे आहे that constitutes women. तर अशी कंडिशन असताना आपण देशाला कसं पुढे नेऊ शकू? विमेन एम्पॉवरमेंट खूप जरुरी आहे आणि ते थ्रू अशी जागरूकता जर आपण क्रिएट केली अशा प्लॅटफॉर्म्सच्या थ्रू, न्यूयॉर्क फॅशन वीक हे वर्ल्ड अक्रॉस लोक ते पाहतात आणि त्याच्या थ्रू जर तुम्ही असे topics, may it be Indian handlooms, educate girl child, हे पुढे आणले आणि त्यांना शोकेस केले, त्याच्यानी खूप फरक पडेल ऑल अक्रॉस.
अगदी बरोबर. आपण तिथं शो स्टॉपर होत्या आणि हा अशा पद्धतीनं भारतीय हँडीक्राफ्ट किंवा हँडलूमला आपण तिथं जे काही दाखवलं, त्यानंतर तिकडच्या लोकांचा ह्यामधला इंटरेस्ट आपल्याला काय जाणवला?
तुम्हाला माहीत असेल की USA Indian हँडलूमची हायेस्ट इम्पोर्टर आहे आणि 2021 पर्यंत 82 बिलियन डॉलर्सचा हँडलूम एक्सपोर्ट्स इंडिया करणार आहे. आणि अशा कंडिशनमध्ये USA सारख्या कंट्रीला आपण फोकस करून त्यांना त्यांच्या हिशोबाने हँडलूमचे डिझाईन्स दिले तर त्याच्यात अजून भर पडेल असं मला वाटतं. त्यांनी तर ते अप्रिशिएट केलं, त्यांनी ऑर्डर्स दिले तेव्हाच्या तेव्हा आणि लोक ते फॉलो करतायत. पण हेच असे डिझाईन जर आपण शोकेस करत राहिलो आपल्याच ट्रेडिशन मधले पण वेगळ्या स्टाईलचे, तर त्याला जास्त एक्सेप्टेबिलिटी मिळेल.
एक शेवटचा प्रश्न, आपण ह्याच्यामध्ये सहभागी झाल्यानंतर एका शोनं एवढा प्रतिसाद दिलेला आहे, ऑर्डर झालेले आहे, त्यामुळे पुढं आपण ह्या हँडलूमच्या कामाला सुद्धा पुढं नेणार आहात का?
मला जिथेही चान्स मिळाली किंवा कोणी आयडिया दिली आणि मला ती पटली तर मी नक्कीच तिकडे समोर जाऊन पुढाकार घेईन.
धन्यवाद. पण बघतो आहोत का अमृता फडणवीस यांना हँडलूमचं जे काही त्यांनी तिथं शोकेस केलं शो स्टॉपर म्हणून न्यूयॉर्क फॅशन वीकमध्ये, त्याला जो प्रतिसाद मिळाला त्यानंतर ह्यापुढे सुद्धा तेच काम करायला मिळालं तर कुठलीही अपॉर्च्युनिटी त्या सोडणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह सरिता कौशिक, ABP MAJHA, Nagpur.